जागतिक पातळीवर टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा थरार सुरू असताना छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गरवारे स्टेडियमवर प्रकाश झोतामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं एम्प्लॉई टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा ग्रँड अंतिम सामना रंगला होता. बुधवारी सायंकाळी दुसऱ्या सत्रामध्ये पार पडलेल्या सामन्यामध्ये महानगरपालिकेच्या संघाने प्रशासक तथा कर्णधार जी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली कंबाईंड बँकर्स संघाला एक विकेटने मात देत विजय मिळवला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच गरवारे क्रिकेट स्टेडियमची खेळपट्टी अद्ययावत करून मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाचे फ्लड लाईट्स बसवले आहेत. त्यामुळे हे मैदान डे नाईट क्रिकेट मॅचेससाठी सज्ज झाले आहे. या मैदानावर बुधवारी रात्री महानगरपालिकेच्या वतीनं एम्प्लॉई टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना रंगला. या सामन्यामध्ये महानगरपालिकेच्या संघाने प्रशासक तथा कर्णधार जी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या चित्तथरारक सामन्यामध्ये कंबाईंड बँकर्स संघावर एक विकेटने मात करून चषक आपल्या नावावर केला. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा महानगरपालिका संघामध्ये महिला खेळाडू प्रियंका गारखेडने सहभाग नोंदविला. बॉलिंग करताना इनायत अली यांनी पाच बळी टिपत नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करणाऱ्या कंबाईंड बँकर्सला एकशे त्रेपन्न धावांनी रोखले. धावांचा पाठलाग करताना पालिका संघातून राहुल जैनवार यांनी एकाहत्तर, बासित अली अठ्ठावीस, जी श्रीकांत अकरा, अमोल खरात दहा असे रन प्राप्त केले आणि जोरदार फलंदाजी करत कंबाईंड बँकर्सने दिलेले एकशे चोपन्न धावांचे लक्ष्य एकोणावीस पूर्णांक दोन षटकांमध्ये गाठले. स्पर्धेअंती सामनावीर राहुल जौनवाल, उत्कृष्ट फलंदाज इनायत अली सईद, उत्कृष्ट गोलंदाज दादासाहेब कसारे तर उत्कृष्ट खेळाडू म्हणून मोहम्मद इम्रान यांना गौरविण्यात आलं. पालिकेचे क्रीडा अधिकारी संजीव बलैया, तांत्रिक समिती अध्यक्ष सय्यद जमशीद, खेळाडू दीपक जावळे, मैदान देखभाल गुलाम मुस्तफा मोहम्मद सलीम यांनी या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली आहे.